पट्टी घ्या. पट्टीच्या सहाय्याने पाच सेंटीमीटर बाजूचा चौरस काढा. त्याचे बिंदू निश्चित करा. ए बी. ए पासून डाव्या बाजूला डॉट डॉटने वाढवा. चौरस रचना करायची आहे. ए बिंदूवर लंब काढायचा आहे. कंपासचं टोक ए बिंदूवर ठेवा. विशिष्ट अंतर घ्या. दोन्ही बाजूला कंस करा. ह्या कंसाच्या आतली रेषा दुभागा, म्हणजे तुम्हाला ए बिंदूवर लंब काढता येईल. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. इथपर्यंत निम्मा अंतर आहे, इथपर्यंत त्याच्यापेक्षा जास्त. इकडे वरच्या बाजूला कंस करा. ह्या का कंस ठेवा. छेदन छेदून घ्या वरचा कंस. पट्टीच्या सहाय्याने छेदनबिंदू आणि ए बिंदू सरळ जोडा. हा छेदनबिंदू आणि हा ए बिंदू सरळ जोडा. तो जोडल्यानंतर कंपासमध्ये ए बी एवढा अंतर घ्या. तंतोतंत घ्या. वरच्या बाजूला कंस करा लंबावरती. त्याला डी नाव द्या. डी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. ए बी एवढं कंपासमध्ये अंतर आहे हे लक्षात असू द्या. इकडे उजव्या बाजूला कंस करा. बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. तो कंस छेदून घ्या. छेदल्यानंतर त्याला सी नाव द्या. सी नाव दिल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित जोडा. त्यानंतर बी सी जोडा. अशा चौरस रचना झाल्यानंतर चौरसाचे आठ भाग करा. त्यासाठी बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्या. इकडे बाहेरच्या बाजूने कंस करा. उजव्या डाव्या बाजूला दोन्ही बाजूला कंस करा. त्यानंतर ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. हा कंस छेदा. त्यानंतर इकडे या बाजूला कंस करा. डी बिंदूवर ठेवा. तो कंस छेदा. डी बिंदूतून उजव्या बाजूला कंस करा. त्यानंतर सी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा. हा कंस छेदा आणि हा कंस छेदा. ओके. समोरासमोरचे जे कंस आहेत ते पट्टीने हे छेदन बिंदू जे आहेत एक, दोन, तीन आणि चार ते सरळ पट्टीने समोरासमोर जोडून घ्या. जोडल्यानंतर चौरसाचे कर्ण जोडा समोरासमोर.
कर्ण जोडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ओ बिंदू मिळतो. याला नाव द्या पी, इथे क्यू, आर, एस अशी नावं द्या. आता कंपासच्या साहाय्याने आपणाला हा एक बिंदू बघायचा आहे, म्हणून कंपासचं टोक ए बिंदूवर ठेवा. ए ओ ए रेषेवर इथे एक कंस करा, ए ए एस रेषेवर कंस करा. केले. आता निम्यापेक्षा जास्त अंतर घ्या व्यवस्थित. पुढच्या बाजूला एक कंस करा. या कंसावर कंपासचं टोक ठेवा इथे आणि असं छेदून घ्या. कंपास पकडताना नेहमी लोखंडी टोकाला पकडा, इकडे पकडू नका. अंतर कमी जास्त झालं की सगळं चुकतं. व्यवस्थित ते जोडा, छेदनबिंदू आणि ए बिंदू जोडला. या उभी रेषेला इथे हा जिथे छेदतंय त्याला ई नाव द्या. दिलं. आता ह्या ए बिंदूवरती लंब काढायचा आहे. मग ए बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, विशिष्ट अंतर घ्या. मी साधारणतः एवढं अंतर घेतो बघा. बघ बघितलं हे बघा, एवढं. इथं एक कंस केला आणि इकडं वरच्या बाजूला इथं कंस केला. ओके. मग आता मी इथं कंपासचं टोक ठेवलं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं, इथे कंस केला, इकडे कंस केला. त्यानंतर कंपास उचलली, या कंसावर इथं ठेवली, कंस छेदला, हा कंस छेदला. मग पट्टीच्या सहाय्याने हा छेदनबिंदू आणि हा छेदनबिंदू व्यवस्थित जोडायचा आहे. हा व्यवस्थित जोडायचा, जर नाही जोडला तर चुकतं. पण या ठिकाणी आपण तो जोडला. तो जोडल्यानंतर तुम्हाला इथे हा जो बिंदू आहे त्याला वाय नाव द्यायचं. काय नाव द्यायचं? वाय. आणि हा जो बिंदू आहे त्याला एन नाव द्यायचं. दिलं. कंपास घ्या, तर ओ बिंदूवर ठेवा आणि वाय एवढं अंतर घ्या, हलकंसं घेतलं, हलकंसं एक वर्तुळ काढा.
काढलं वर्तुळ. ओके, बघा वर्तुळ काढल्यानंतर हा इथे एक बिंदू आहे, त्याला एक्स नाव द्या. ह्या बिंदूला ह्या बिंदूला ह्या बिंदूला यम नाव द्या. दिलं. पट्टीने जोडून घ्या तंतोतंत. बघा एन एक्स जोडा, जोडला. एक्स एम जोडा तंतोतंत. त्यानंतर वाय एम जोडा तंतोतंत, जोडला. कंपास घ्या, कंपासचं टोक ई बिंदूवर ठेवा, तंतोतंत ठेवलं. वाय एवढा अंतर घ्या, घेतलं, तंतोतंत घ्या आणि मग स अर्धवर्तुळ काढा. त्यानंतर ह्या बिंदूवर ठेवा इथे आणि मग असं अर्धवर्तुळ काढा. त्यानंतर इथे ह्या बिंदूवर ठेवा व्यवस्थित. बघा इकडे एवढं अंतर वर्तुळ काढा, अर्धवर्तुळ. ते कंपास ठेवा. त्यानंतर व्यवस्थित, घाई करू नका. बघा अशा प्रकारे चौरसामध्ये चार अर्धवर्तुळे आंतरलिखित करून त्यांचे जे व्यास आहेत, वाय एन हा जो व्यास आहे ते संलग्न राहतात, किंवा N X X M M Y हे जे व्यास आहेत ते संलग्न राहतात आणि जे अर्धवर्तुळ आहे ते चौरसाच्या दोन बाजूंना स्पर्श करतं. धन्यवाद. या आकृतीचा खूप खूप सराव करा.